નવ દુર્ગા તની જે જાહેલ બેનનો ગરબો મારું ગમે તો લાઈક કરો શેર કરો સબસ્ક્રાઈબ કરો બેલ વગાડવાનું પૂરશો નહીં સિંધ મારો પણ જાહેલ બેનળી રેલો સિંધ મારો પણ જાહેલ બેનળી રેલો नवगण सोडा वने जाय रे जमाडे जा आकी पोजने लोल नवगण सोडा वने जाय रे मावरुडी जमाडे आकी पोजने लोल ए हळद रवय गोडा गुगवे गवेरे लोल ए हळद रवय दळ गोळा गु गवेरे लोल हाती करे शेरण कार रे मावरूडी जमाडे या की पोजने रे हाती करे शेरण कार रे जमाड़े जमाड्याकी पोजने लो कोडा जो खाण खाय बाजरो रे लो कोडा जो खाण खाय बाजरो लो આથીઓને ચેરડીને ગજ રે માવરૂડી ચમાડાયાકી ફોજ ને રેલો આથીઓને રડીને ગજ રે માવરૂડી ચમાડે યાકી ફોજ રેલોલ રેલો વરૂડી સૈડા શે વડો જાડ વેરે લોલ વુડી સૈડા थकी ससी से डाल रे मडीडी जमाडे ऐकी फौजने लोल कोर थकी ससरी डाळर मारुडी जमा ऐकी फौजने लोल वडले थी पडे सोना सातळी रेल वाढले थी पड़े सोना सातळी रेलोल मन गमता भोजनी आपी रे स रे मरुडी जमाळे आकी पोजने रेलो मनगमता भोजनी आपी रे सरुडी जमाळे या की पोजने रेलो सिंध मारो काणा बेनडी रे लोल सिंध मारो जाहेल बेनडी रे लोल नवगण सोडावाने जाय रे मारूडी जमाड्याखी पोजने लोल गण सोडावाने जाय रे जमाडे जमाड्याखी पो रे लोल पाले नवगण ने बेठा भाव थिरेल पाले नवगण ने बेठा भाव लोल ಕಾಳಿ ಸಕಲಿ ನೂಲಿ ದೂಸ ರೂಪ ರೇ ಮವರುಡಿ ಜೀ ಪೋ ಜನೇ ರೇ ಲೋಲ ಕಳಿ ಸಕಲಿ ನೂಲಿ ದೂರ ಮಾವರುಡಿ ಜೀ ಪೋ ಜನೇರೇ ಲೋಲ सिद्धमा फरे शेषी सोट रेमाडी जमाड आखी पजने लोल सिद्धमा फ्या सडी सोट मूढी जमाड आखी पजने लोल सोरठीयोध्यायुधया दरु रे लोल युद दराारे लोल सुमरा, वालो सुमरा नो वाडो डाट मावरुडी जमाड्या आखी रेलोल लो सूमरा ने वाडो डाट रे मारुडी जमाड्या आखी ने रेलोल समा रे माया तरी रेलोल सम पोसारे माया तरी रेलोल पाले बींदाडा मोटा बूप रे मरुडी जमाळे याकी पोजने पाले जमडे मोटा बू ने मरुडी जमाळे याकी पोजने जुगणे सोडाय बेनडी रे लोल जुगणे सोडाय वाल बेनडी रे लोल ಅಮಿರ ಸುಮಿರ ನಾಳ ಲಿ ದಾ ಪ್ರಾಣ ರೇ ಮರಡಿ ಜೀವ ಪೋಜ ನೇರೋ ಅಮಿರ ಸುಮಿರ ನಾಳೆ ಪ್ರಾಣ ಜ ಮವರುಡಿ ಜಿ ರೋಜ ನೇರೋಲ ಸಿಂಧ ಮಾರೋ ಕಾಣ ಜಾಹ ಬೇನಡಿರೋ ಸಿಧ ಮಾರೋಖಾಣ ಜಲ ಭೇನಡಿ ಲೋಲ नवगण सोडावने जाय मरुडी जमाड्याकी पोजने लोल नवगण सोडावने जाय मारुडी जो काव साय मारे लोल दुगते सोडा वाजल भेनडी लोल दुगते जायला मे सोडावीरेल ಅಮಿರ ಸುಮಿರ ನಾಲಿದ ಲಿ ದಾ ಪ್ರಾಣ ರೇ ಮಡಿ ಜಮಾಳ ಕಿ ಪೋಜ ನೆ ರೋಲ ಅಮಿರ ಸುಮಿರ ನಾಲಿ ಪ್ರಾಣ ರೇ ಅಮರುಡಿ ಜೋಮಾಡಿ ಪೇ ರೋಲ ಜಾಯ ಸೋಡಾವಿ ಪಾಸಾಯಿಹಾರೋ ಜಲ ಸೋಡಾವಿ ಪಾಸಾಯಿಹಾರೋ पाला सोडावर रंग मोल रे मारुडी जमाड्या आखी लोल पाला सोडायवर रंग मोल रे मारूडी जमाड्या आखी रे लोल सागर वंदे वरुडी मात ने रे लोल सागर वंदे वरुडी मात नेरे लोल जननी जनेता झालो हात मावर उडी जमाया की पोजने जननी जनेता झाले हात मावर उडी रेलोल पोजने सिंध मारो काल बेनडी रेलोल सिद्ध मारो काणा बेनळी रे लोल जननी जननी નવગણ સોણાવાને જાય રે મા વરુડી જમાડે આખી પોજને રે નવ નવગણ સોડાવાને જાય રે મા વરુડી જમાડે આખી પોજને રે લો માતાજીની જે મારો ગરબો ગમે તો લાઈક કરો શેર કરો સબસ્ક્રાઈબ કરો બેલ વગાડવાનું ભૂલશો